नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळीच्या सुट्ट्या संपायला फक्त 2 दिवस राहिलेले आहेत आणि एवढे दिवस मी इथे असून मैत्रिणीला भेटायलासुद्धा गेली नाही. त्याच्यामुळे आज पटापट कामं उरकले आणि मी निघाली माझ्या मैत्रिणीला म्हणजे बालमैत्रिणीला मिळायला. आणि ती आहे कोर्टामध्ये वकील. अगदी चाइल्डहूड फ्रेंड म्हणायला काही हरकत नाही. अगदी म्हणजे अंगणवाडी बालवाडीपासून पहिल्या वर्गापासून आम्ही खूप छान मैत्रिणी आहोत आणि आजही आम्ही ती मैत्री टिकवून ठेवलेली आहे. आणि मी पोहोचली इथे कोर्टामध्ये आणि इथे चेकिंग वगैरे होत असते. त्यांनी माझी पर्स वगैरे जे तिथे बसून राहतात महिला पोलीस अधिकारी, त्यांनी चेक केली आणि मी माझ्या मैत्रिणीला भेटायला निघाली. एरवी ती कामामध्ये सतत बिझीच असते, परंतु तिने माझ्या बिझी शेड्यूलमध्ये माझ्यासाठी वेळ काढला आणि आज आम्ही ठरवलं की कुठेतरी बाहेर आउटिंग करायची. इथे बसून बोलण्यापेक्षा आपण बाहेर जाऊया, छान मनमोकळ्या गप्पा करूया. तिने मला तिची नवीन कॅबिन दाखवली. कोर्टामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाजू असते की आपलं नाव त्या याच्यावर चढणं आणि आपल्याला कॅबिन मिळणं. त्याच्यानंतर आपण म्हणजे माझी इच्छा होती की कॉफी प्यायला कुठेतरी बाहेर जाऊत म्हणून, तर मग कुठे जायचं अशा ठिकाणी निवांतपणे जिथे बसता येईल, तर एकच मला जागा आठवते ती म्हणजे क्रॉसवर्ड. म्हणजे पुस्तकं पण वाचायचे आणि खूप छान सायलेंट वातावरण असतं तिथलं आणि आपण कॉफी पिता पिता बुक्स पण रीड करू शकतो. नेहमीप्रमाणे मी सगळं फिरून घेतली की काही नवीन बुक्स आलेली आहेत का, की काही नवीन कलेक्शन आलेले आहेत की. एरवीसुद्धा मी बरेचदा इथे येत असते आणि यांचे जे युनिक कलेक्शन आहेत ना, जसं बॉटल्स असतील किंवा मग ज्या स्कूल एसेसरीज असतील ना, खूप छान असतात, म्हणजे युनिक असतात, थोडंसं महाग असतात आणि बुक्ससुद्धा ओरिजिनल मिळतात इथे. म्हणजे सेकंड थर्ड कॉपी म्हणतो ना तशी नाही मिळत. तर बरंच आम्ही फोटोशूटसुद्धा केलं. नंतर ठरवलं की भूकही लागलेली आहे, काहीतरी खायचं आणि कॉफीसुद्धा घ्यायची. रेट तर खूप हायफाय आहे तिथले, पण इथे जे मनाला मनशांती मिळते ना ती काही वेगळीच असते. इथे एक खास स्पेशल सेक्शन आहे टॉप 100 बुक्सचं. तिथे तुम्ही ज्या एकदम टॉपच्या ज्या बुक्स असतात ना एकाच ठिकाणी यांनी कलेक्ट करून ठेवलेले आहे, तिथे तुम्ही रीड करू शकता, तिथे तुम्ही तुमच्या आयडियाज एकमेकासोबत friends सोबत शेअर करू शकता ना. ही जी थीमच मुळामध्ये ना मला खूप आवडते. म्हणजे माझी मुळात अशी इच्छा होती, जर मी जॉबवर नसती ना तर की मी असंच कॅफे काढलं असतं जिथे बुक्स पण रीड करायला असतील आणि लोकं बसून कॉफी आणि स्नॅक्ससुद्धा एन्जॉय करतील. त्याच्यानंतर आम्ही ॲव्होकॅडो टोस्ट आणि 2 एस्प्रेसोचे ऑर्डर दिले, पाण्याची एक बॉटलसुद्धा घेतली. आपल्या जिव्हाळ्याच्या जिवलग मैत्रिणी ज्या असतात खूप छान वाटते ना असं अधामधात भेटत राहिलं तर. आणि कॉफीसुद्धा खूप छान होती. आणि कसं आहे ना, मैत्री टिकवणं हे आपल्या हातामध्ये असतं. आपण आपल्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांच्यासाठी थोडा तरी वेळ काढायला हवा. नको तुम्ही हप्त्याला नका मिळू ना, तुम्ही 15 दिवसालाही नका मिळू, तुम्ही 2 महिन्यालाही नका मिळू, 5-6 महिने, 3-4 महिन्यातून तर एकमेकांसोबत भेटायलाच पाहिजे. फोनवर गप्पा मारणं ही थोडी वेगळी गोष्ट, पण परंतु तिथं प्रत्यक्षात आमोरासमोर जाऊन बोलणं ना ती एन्जॉयमेंट काही वेगळीच असते. त्याच्यानंतर काही बुक्स बघितले मी, काही आहे का विकत घेण्यासारखं यावेळेस काही नवीन कलेक्शन. मागच्या वेळेस मी इथून इकिगाई नावाची जी बुक नेली होती मला फार आवडली आणि एक दोनदा मी तिला रीड पण केलेलं आहे.
तर अशा प्रकारे छान ॲव्होकॅडो टोस्ट आम्ही एन्जॉय केला. त्याच्यानंतर कॉफी घेतली, खूप साऱ्या गप्पा केल्या, त्याच्यानंतर मी निघाली. तर व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा. Bye everyone.